नको अशी भूमिका अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्ष Dr. Tara Bhawalkar यांनी मांडली आहे. विद्यार्थ्यांवर पहिलीपासून तीन भाषा लादण्याचा निर्णय घेतला जातोय. हा निर्णय पूर्णपणे अशैक्षणिक, अन्यायकारक असाच आहे, असं स्पष्ट मत Dr. Tara Bhawalkar यांनी मांडलंय.
शिक्षण क्षेत्रामध्ये इयत्ता पहिलीपासून त्रिभाषा सूत्राचा अवलंब केला आहे. त्यानुसार एक मातृभाषा, एक परकीय भाषा म्हणून इंग्रजी आणि राष्ट्रस्तरावरची एक भाषा म्हणून हिंदी अशा तीन भाषांचा आग्रह धरलेला आहे. मी स्वतः गेली पंचेचाळीस वर्ष शिक्षण क्षेत्रात काम केलेले एक जागरूक नागरिक आणि शिक्षिका असल्यामुळे आणि सर्व भाषा विषय सर्व स्तरावर शिकवले असल्यामुळे महाविद्यालय स्तरापर्यंत मी अनुभवाने सांगते की इयत्ता चौथीपर्यंत विद्यार्थ्याला मातृभाषेशिवाय दुसरी कुठलीही भाषा शाळेमध्ये शिकवली जाता उपयोगी नाही. त्याला मातृभाषेमध्ये त्याचा पाया पक्का होऊन द्यावा, कारण मूल सहा वर्षाचं असताना शाळेमध्ये येतं, अतिशय लहान असतं. त्याच्या शारीरिक, मानसिक, बौद्धिक क्षमता या लक्षात घेतल्या जाव्यात. चार तास बसणं हे सुद्धा त्या मुलाला अवघड होतं. इतर सगळे विषय आणि शाळा ही गोष्ट त्या मुलाला नवीन असते. अशा वेळेला अन्य भाषा लादणं हे त्याच्यावर अन्यायकारक आहे आणि अशैक्षणिक आहे.